अमरावती महापालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी गुप्त माहितीच्या आधारे धाड घातली व आठ टन प्लास्टिक जप्त केलंय. महापालिकेच्या आरोग्य विभागाने ही कारवाई केली आहे.
शासनाद्वारे प्रतिबंधित सिंगल यूज प्लास्टिकचा साठा जवाहर गेट येथील विनोद ट्रेडर्स दुकान क्रमांक दोन येथे असल्याची गुप्त माहिती महानगरपालिका पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणीस मार्च रोजी महानगरपालिका आयुक्त देविदास पवार यांच्या आदेशावरून स्वास्थ्य निरीक्षकांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये सिंगल यूज प्रतिबंधात्मक प्लास्टिकचा अंदाजे पाच ते सहा लक्ष रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला. महानगरपालिका प्रशासनाद्वारे नियमितपणे प्लास्टिक विरोधी मोहीम राबविण्यात येत असते. त्यानुसार कारवाई करून प्लास्टिकचा साठा जप्त करण्यात आला. या कारवाईने प्लास्टिकचा साठा बाळगणाऱ्या विक्रेत्यांचा धाबे दणाणला आहे. सदर दुकानातील प्लास्टिक जप्त करून दुकान सील करण्यात आले. सदर कारवाई सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, झोन क्रमांक दोनचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी पी एम मेहरे, बाजार परवाना अधीक्षक उदय चव्हाण, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, श्याम चावरे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, स्वास्थ्य निरीक्षक विकी जेधे आदी अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी, मनपा कर्मचारी उपस्थित होते.
महापालिकेने वेळोवेळी नागरिकांना आणि व्यापाऱ्यांनासुद्धा आवाहन केलेले आहे की कायद्यानुसार जे प्लॅस्टिकचे कमी मायक्रॉनचे प्लॅस्टिक आहे, एकशे वीसपेक्षा कमी, ते वापरू नये असं आम्ही वेळोवेळी आवाहन केलं आहे, जनजागृती केलेली आहे. वेळोवेळी प्लॅस्टिक जमा करत असतो आणि त्याच्यावर धाड टाकत असतो. परंतु आज आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की विनोद ट्रेडर्स नावाच्या जवाहर गेटच्या व्यापाऱ्यांनी प्लॅस्टिकचं भरपूर मोठं त्याच्याकडे साठा असतो, गोडाऊन आहे, त्या गोडाऊनची माहिती मिळाली. आज आम्ही आमच्या माझ्या कर्मचाऱ्यांनी श्री जाधव आणि इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यावरती धाड टाकलेली आहे आणि साधारणपणे दहा टनच्या वर माल असा आम्हाला प्लॅस्टिकचा जो एकशे वीस मायक्रॉनपेक्षा एकशे साठ मायक्रॉनपेक्षा कमी आहे असा मिळालेला आहे आणि तो आज आम्ही जप्त केलेला आहे आणि जप्त केलेल्या कारवाई याच्यावरती आम्ही नियमानुसार पुढील कारवाई करणार आणि व्यापाऱ्यावर नियमानुसार कारवाई करणार.